Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गाव, याच गावातील प्रशांत गायकवाड यांच्या घरासमोर एक लाल रंगाची कार बराच वेळ बंद अवस्थेत होती. मग म्हणूनच लोकांनी पोलिसांना बोलावलं. गाडी आतून लॉक होती आणि गाडीत डोकावून पाहिल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक मृतदेह गाडीत दिसला. गाडी लॉक असल्याने मृताच्या नातेवाईकांना बोलवण्यात आलं आणि मृतदेह बाहेर काढण्यात आला. डोक्यात गोळी झाडल्यानं या व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि तपास केल्यानंतर समजलं की ही व्यक्ती सोलापूरची नसून बीडची होती. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील माजी सरपंच गोविंद जगन्नाथ बरगे वय अडतीस. यामुळंच अनेक प्रश्न निर्माण झाले, चर्चा सुरू झाल्या. ही हत्या होती की अपघात असेही सवाल उपस्थित होऊ लागले. मग कोण आहेत गोविंद बरगे? बीडमधील गोविंद बर्गेंचा म्हणजे बीडमधले रहिवासी असणाऱ्या गोविंद बर्गेंचा मृतदेह सोलापुरात कसा काय? या प्रकरणात एका नर्तिकेचं नाव समोर आलंय. प्रेम प्रकरणातून त्यांनी आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ती पूजा गायकवाड कोण आहे आणि ही हत्या होती की घातपात असा संशय का व्यक्त केला जातोय? चला यावरच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. बर्ग्यांच्या डोळ्या आणि कानाजवळ गोळ्यांच्या दोन जखमा होत्या. गोळ्या आरपार गेल्यानं अगदी जवळून गोळीबार झाल्याचं स्पष्ट झालंय. हा व्हिडिओ करूपर्यंत तरी मृतदेहाचा पंचनामा शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलाय, मात्र त्याचा रिपोर्ट आणखी आलेला नाहीये. संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी सुरुवातीपासून तुम्हाला घडामोडी सांगाव्या लागतील, म्हणजे हे प्रकरण तुमच्या नीट लक्षात येईल. पण हे लक्षात घ्या की गोविंद बर्गे यांच्या हत्या किंवा आत्महत्येबाबत जे आरोप झालेत, जे त्यांच्या कुटुंबांनी, त्याच्या मित्रांनी पोलिसांकडं किंवा माध्यमांशी बोलताना केलेत, त्याच माहितीच्या आधारावर मी तुम्हाला ही माहिती देते. त्यामुळे पुढे नमूद होणाऱ्या बाबी या त्यांच्या आरोपांवरून समोर आल्यात. गोविंद जगन्नाथ बर्गे वय अडतीस वर्ष, बीड तालुक्यातील लाखूमसला येथे रहिवासी, गावाचे माजी सरपंच, अर्थात राजकारणात सक्रिय. दोन हजार सोळा सतरा मध्ये ते उपसरपंच होते. शेती आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजनेचं काम ते करत होते. कुटुंबही राजकारणात बऱ्यापैकी सक्रिय होतं. सोबतच प्लॉटिंगचा व्यवसाय, त्यातूनही चांगली कमाई होत होती. शिवाय गेवराईमध्ये त्यांचा मोठा बंगला आहे. शेतीही त्यांच्याकडे चांगली होती. बाहू, बायको, नववी शिकणारी एक मुलगी, सहावी शिकणारा एक मुलगा, असा संसार आणि घर सांभाळणारे गोविंद बर्गे. हेच गोविंद बर्गे वरचेवर कला केंद्रात जायचे. अशाच एका दिवशी गोविंद बर्गे पारगावमधील थापंडी ताडा कला केंद्रात गेले. तिथं त्यांची ओळख झाली तेथील नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी आणि गोविंद बर्गे रोज पारगावच्या कला केंद्रात जाऊ लागले. पूजाशी रोज बोलणं त्यांचं सुरू झालं, तिच्याशी मैत्री झाली. या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि या सगळ्यात एक दीड वर्षाचा कालावधी उलटून गेला.
याच काळात बर्गे यांनी पूजावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केल्याचा आरोप केला जातोय. पूजा अनेक मागण्या करायची, पैसे मागायची, त्या मागण्या बर्गे पूर्ण करायचे असंही कुटुंबीय सांगताय. मोठ्या प्रमाणात सोनं नाणं बर्गे यांनी पूजासाठी केलं. काही दिवसांपूर्वी त्यांनी तिला दोन ते अडीच लाखाचा फोन देखील घेऊन दिला होता असं सांगण्यात येते. शिवाय जे पैसे त्यांनी पूजाला दिले होते त्या पैशातून नर्तिका पूजा हिने आपले नातेवाईक, भाऊ आणि मावशीच्या नावावर अनेक जमिनी देखील खरेदी केल्यात असं सांगण्यात येते. याच दरम्यान माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांनी गेवराईत एक मोठा बंगला बांधला होता. त्याच बंगल्यात त्यांचं कुटुंब राहत होतं. एका दिवशी गोविंदनं आपल्या मित्राला आणि पूजाला तो बंगला दाखवायला बोलावलं. पूजा काही दिवस तिथे राहिली देखील होती. त्या बंगल्याचं वैभव पाहून ती इतकी प्रभावित झाली की तिनं तो बंगला आपल्या नावावर करून देण्यासाठी बर्गे यांच्याकडे आग्रह धरला. गोविंदनं तिला दुसरा बंगला देतो असं आश्वासनही दिलं होतं, पण पूजाला तो बंगला इतका भावला होता की ती काहीही मान्य करायला तयार नव्हती. यावर गोविंद बर्गे यांनी तिला समजावलं होतं असंही सांगण्यात येते. मात्र येथूनच त्यांचा वाद सुरू झाला. हा बंगला आपला नावावर करावा आणि पाच एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर करण्याची वारंवार पूजा मागणी करत होती, पण गोविंद बर्गे हे शक्य नसल्याचं सांगत होते. पंधरा सप्टेंबरला माझा वाढदिवस येणार आहे, त्यानिमित्तानं मला दहा तोळं सोनं करा अशी मागणीही ती करत होती, अशी देखील चर्चा सुरू आहे. आणि मग पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांच्या नात्यात दुरावा आला. पूजाने बर्गे यांचे फोन उचलणं बंद केलं, त्यांना भेटणं बंद केलं. तिला तिची मागणी काहीही करून मान्य करून घ्यायची होती, त्यामुळं गोविंद बर्गे नैराश्यात होते. गोविंद बर्गे तिला वारंवार फोन करत होते, मात्र ती फोन उचलत नव्हती. जिच्यासाठी आपण इतकं केलं ती आपल्याला उत्तर देत नसल्याचं गोविंद यांच्या जिवारी लागलं. शिवाय हे सगळं करा, माझ्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा तुझ्या विरोधात दुष्कर्माचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी पूजानं गोविंद बर्गे यांना दिल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि त्यांनी पूजाला भेटायचं ठरवलं. सोमवारी आठ सप्टेंबर रोजी रात्री बाहेर कामानिमित्त जाऊन येतो असं सांगून गोविंद बर्गे निघाले. ते सोलापूरला पोहोचले, पूजाला भेटले. पूजाची आणि त्यांची सोमवारी तिच्या घरी जाऊन त्यांनी भेट घेतल्याचंही एका मित्रानं बोलताना सांगितलंय. पूजाशी बोलणं झाल्यानंतर तिच्याच घराच्या समोर त्यांनी गाडी लावली, गाडीचे दरवाजे बंद करून घेतले आणि त्यांच्याकडे असणाऱ्या पिस्तुलीने गोळ्या झाडून घेत त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगण्यात येते. गाडीत पिस्तूल देखील आढळले. याच पिस्तुलीने डोक्यामध्ये गोळी घालून त्यांनी आत्महत्या केली. पण ही हत्या आहे की आत्महत्या आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. असा प्रश्न त्यांचे नातेवाईक आणि जवळची लोक देखील करतायत. त्यामुळे आता संशय बळावतोय की ही हत्या आहे की घातपात. एकीकडे ही आत्महत्या असल्याचं प्रथमदर्शनी दिसत असताना दुसरीकडे आता त्यांची हत्या की घातपात असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. यानंतर त्यांनी मुलांचा आणि आमचा विचार करायला हवा होता, अशी भावना त्यांचे मोठे भाऊ गणेश बर्गे यांनी व्यक्त केली आहे. या सगळ्यानंतर गोविंद बर्गे यांना धमकी देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बर्गे यांचा मेहुणा लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. त्या फिर्यादीत त्यांना अनेक गोष्टी नमूद केल्याचंही सांगण्यात येत आहे. खरं तर या घटनेनंतर म्हणजे बर्गे यांच्या आत्महत्या की हत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ते म्हणजे पूजाशी भेट झाल्यानंतर त्यांच्यात काय बोलणं झालं की त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला, की असं काय घडलं की त्यांची हत्या किंवा घातपात करण्यात आलाय? ते तिला खरंच भेटले का? त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या गावठी पिस्तुलीने गोळी झाडून आत्महत्या केल्याचं देखील सांगण्यात येते. मग पिस्तुलीचा परवाना त्यांच्याकडे होता का? त्यांच्याकडे पिस्तूल कशी आली? ही आत्महत्या होती की घातपात? ते पूजाला भेटायला एकटे आले होते की त्यांच्यासोबत अजून कोणी होतं? या सगळ्या प्रकरणात अजून तरी कोणालाही अटक करण्यात आलेली नाहीये अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. म्हणजे हा व्हिडिओ बनवेपर्यंत कुणालाही अटक झाली नसल्याची माहिती आमच्यापर्यंत आली आहे. मात्र पोलीस तपासणी करतायत, चौकशी करतायत आणि या प्रकरणात पुढे काय घडेल हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.